Hi friends, MK All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019ची भरती आहे ना मित्रांनो, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला एक महिन्याखाली सांगितलं होतं. एक 15-20 दिवस झाले, तर आठवड्यामध्ये 2-3 व्हिडिओ मी हमखास अपलोड करणार आहे जे पोलीस भरती संबंधात महत्त्वाचे आहेत. ओके, त्यासाठी मी फिक्स आठवड्यामध्ये 2 या 3 व्हिडिओ अपलोड करणारच आहे मित्रांनो. चला तर आपण चालू करूया महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न जे आहेत. तर पहिला प्रश्न तो मुद्रा योजना कधी लागू करण्यात आली? मुद्रा योजना कधी लागू करण्यात आली? तर 2015 साली लागू करण्यात आली मुद्रा योजना. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानमधील बागलकोटा या ठिकाणी भारताने टाकलेल्या बॉम्बचे नाव काय? ओके, तर मित्रांनो असा जो ग्रीन कलरचा बॉक्स करतो ते आन्सर असणार आहे. स्पाइस 2000 त्या बॉम्बचे नाव आहे. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, 2014च्या लोकसभा निवडणूक, 2014चे लोकसभा निवडणूक होते ना, त्यावेळी निवडणूक आयुक्त कोण होते? 2014चे विचारतात मित्रांनो, 2014चे. तर VS संपत, नाव लक्षात ठेवा मित्रांनो. 2014चे लोकसभा निवडणूक कोण आहेत, आयुक्त कोण होते? VS संपत. जागतिक इस्लाम परिषद 2019 कुठे पार पडलेले आहे मित्रांनो? तर अबुधाबी येथे पार पडण्यात आलेले आहे जागतिक इस्लाम परिषद 2019ची अबू धाबी. पुढचा प्रश्न आहे, 2021मध्ये ICC champions करंडक आणि 2023 वर्षाचा ICC विश्वचषक स्पर्धा कोणत्या देशात खेळली जाणार आहे? तर भारतामध्ये होणार आहे मित्रांनो हे दोन्ही स्पर्धा. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, 1 फेब्रुवारीला डॅश डॅश या राज्यात मंत्रिमंडळ बैठकीत स्मार्ट खेडे मोहीम राबवण्याचा मंजुरी देण्यात आलेली आहे. तर 1 फेब्रुवारीला पंजाब या राज्यात मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती. ओके, तर तिकडं स्मार्ट खेडे मोहीम राबवण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, देशाची 22वी अखिल भारतीय वैद्यकीय शास्त्र संस्था येथे उभारली जात आहे. मनेठी येथे उभारली जात आहे मित्रांनो. ही मनेठी हरियाणामध्ये येते. ओके, तर देशाची 22वी अखिल भारतीय वैद्यकीय शास्त्र संस्था. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश या ठिकाणी देशातील पहिले राष्ट्रीय युद्ध स्मारक उभारण्यात आले. तर नवी दिल्ली येथे मित्रांनो इंडिया गेट आणि त्यांच्या परिसरामध्ये राष्ट्रीय युद्ध स्मारक उभारण्यात आलेले आहे. तर जवळपास सर्वांनाच माहीत आहे, हा प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, पहिली जागतिक विमान वाहतूक शिखर डॅश परिषद डॅश डॅश येथे भरविण्यात आलेली आहे मित्रांनो. तर पहिली जागतिक विमान वाहतूक शिखर परिषद डॅश डॅश येथे भरविण्यात आलेले आहे, तर मुंबई येथे आलेले आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, जागतिक प्रवास आणि पर्यटन परिषदचे 2018च्या अहवालातील भारत सध्या तिसऱ्या स्थानकावर आहे मित्रांनो.
जागतिक प्रवास आणि पर्यटन परिषदेचे 2018च्या अहवालानुसार भारत सध्या तिसऱ्या नंबरवर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या नदीच्या भागावर भारतामधील सर्वात दीर्घ बोगीबील पूल उभारण्यात आलेला आहे? तर ब्रह्मपुत्रा या नदीच्या भागावर उभारण्यात आलेला आहे बोगीबील ब्रिज, बोगीबील पूल पण म्हणू शकतो आपण. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची प्रमुखपदी नियुक्त होणाऱ्या डॅश डॅश या पहिल्या भारतीय महिला ठरल्यात मित्रांनो. तर गीता गोपीनाथ. ओके, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची प्रमुख पदी नियुक्ती झालेली आहे गीता गोपीनाथ. पुढचा प्रश्न आहे, कामगारांसाठी सुरक्षा धोरण आणणारे डॅश डॅश हे पहिले राज्य ठरलेलं आहे मित्रांनो. कामगारांसाठी सुरक्षा धोरण आणणारे हे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. तर याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे मित्रांनो. तर हे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. बघा, आन्सर याचा कमेंट बॉक्समध्ये करायचं मित्रांनो तुम्हाला. तसेच व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब केल्याने जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही सहजपणे बघू शकता मित्रांनो. माझ्या चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you watching for my video. Bye.